सिन्नरसह सिन्नर तालुक्यात काल दुपारी साडेचार वाजेच्या दरम्यान ठाणगाव, कुंदेवाडी, आटकवडे फाटा आदी ठिकाणी अवकाळी पावसानं ढगफुटी सदृश्य जोरदार हजेरी लावल्यानं मुसळधार पावसामुळे सिन्नर शहरातील गल्लीबोळातून पाणी वाहताना ओढा नाल्याचं स्वरूप आल्याचं नागरिकांना प्रत्यक्ष पाहायला मिळालं. सिन्नर शहरासह संपूर्ण तालुक्यात कोसळलेल्या पावसामुळे हाहाकार उडालाय. यामुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकांचं नुकसान झाल्यामुळे निसर्गाच्या अवकृपेनं हातातोंडाशी आलेला घास हिरावून घेतल्यामुळे शेतकरी हवालदिल झालाय. शेती पिकांसाठी बँका आणि पतसंस्थांचे काढलेले कर्ज कसे फेडू, मुलामुलींची शिक्षण आणि लग्न कसे करावे या विवंचनेमध्ये शेतकरी कुटुंब आहे. महागडी बी बियाणे, खते, औषधे मशागत करून मजुरांना मजुरी देऊनही एकरी हजारो रुपये खर्च करून डोळ्यासमोर त्यांची पिकं नष्ट होताना शेतकरी आता हवालदिल झालाय. तरी सिन्नर तालुक्याचे प्रतिनिधित्व करणारे कृषीमंत्री माणिकराव कोकाटे साहेब यांनी सर्व शेतकरी यांचे सरसकट पीक कर्जमाफी करून शेती पिकांचे झालेल्या नुकसानीची भरपाई मिळावी अशी मागणी आता सर्व स्तरातून होती आहे.